नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रात्री सात वाजता येणी मजल व तसेच रात्री नऊ वाजता मैलार लिंग गायन संघ, रायनगर, तालुका अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा, मुख्य गायक बिरू मास्तर, मुरळी सीमा, सोलापूर, मैलार लिंग गायन संघ इंगळगी, तालुका दक्षिण सोलापूर व तसेच गोंधळी संघ आचेगाव, मुख्य गायक महेश माने. शनिवार सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता ढोळीन पदगळू व महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. रात्री साडेआठ वाजता प्रमुख अतिथींचा सत्कार होणार आहे. सायंकाळी सहा वाजता नंदीध्वज पूजा होणार आहे. श्री खंडोबा पालखी व नंदीध्वजचे भव्य मिरवणूक व तसेच बाघ्या मुरळीसह मोर नाच होणार आहे. कलाकार कडपगाव व कुदरी कुल्लूर जेहूर. रात्री नऊ वाजता लंगर तोडण्याचे भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे, असे संयोजक श्री भुताळी बाबा गाडेकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.